सध्या माझ्या पाठीमागे ही जी भिंत आहे, ही भिंत लपलेली आहे. कशामुळे? तर या सगळ्या सुंदर सुंदर रोपांमुळे, झाडांमुळे, वृक्षामुळे. आणि आज अकोल्यातलं जे तापमान आहे ते देशामध्ये सर्वाधिक आहे. अगदी सेहेचाळीसचा टप्पा आपण पार करत आहोत आणि या अशा वातावरणात सुद्धा मला इथे इतका गारवा वाटतोय आणि तो फक्त निसर्गाची असलेली ही देण. पण खरंच आपण निसर्गाप्रती जागृत आहोत का? जागृत झाले आहोत, पण अद्यापही आपल्याला काळजी वाटते का आपल्या पर्यावरणाची? तर हे जे सुशोभितीकरण तुम्ही बघू शकता झाडांमुळे केलं आहे, हे खरं तर आहे अकोल्यातील एक प्रसिद्ध असं व्यक्तिमत्व, सामाजिक कार्यात सुद्धा ज्यांनी अकोल्यामध्ये इतिहास रचला आहे, लाखो झाडांची वृक्ष लागवड करून, फक्त लागवडच केली नाही तर त्या झाडाला जगवलं सुद्धा. आणि अजूनही त्या झाडाला एवढ्या कडकडीच्या उन्हात सतत पाण्याचा जो संकल्प पाण्याचा जो संकल्प त्यांनी घेतला आहे, पाणी ते नेहमी देत असतात. आणि आज माझ्या पाठीमागे तुम्ही बघता हे त्यांचं घर आहे. या घरामध्ये सगळीकडे तुम्हाला भिंतीवरती फक्त वृक्ष, झाड, रोपटे, फुलं, झाडे एवढंच दिसणार. तर या भागात जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आपण बघणार आहोत अकोल्यातील सुप्रसिद्ध असं व्यक्तिमत्व, सामाजिक कार्यकर्ता, त्यासोबतच ग्रीन ब्रिगेडचे अध्यक्ष विवेकजी पारसकर सर. तर यांच्या घरी आपण आलेले आहोत. चला तर आतमध्ये जाऊया. मी आता आली आहे पारसकर यांच्या घरी. अकोल्यातील ग्रीन ब्रिगेडचे अध्यक्ष तर ते आहेतच, परंतु ऑक्सिजन एकमात्र युनिट असलेलं असं घर अकोल्यामध्ये त्यांचं आहे. तर आपण या ऑक्सिजन युनिटला सुद्धा भेट देणार आहोत आणि त्यांच्याशी सुद्धा भेटणार आहोत. हार्दिक नमस्कार आहे सर. तुम्ही बघू शकता त्यांच्या पाठीमागे हिरवळ सगळी आणि आज माझ्यासोबत सरांची खास एक ग्रेट भेट असणार आहे. पाठीमागे एंटर केल्यानंतर घरा घरामधला असा कुठलाच कोपरा नाही आहे की तिथे हिरवळ तुम्हाला दिसणार नाही. सगळीकडे हिरवळ आहे. अगदी घरामध्ये प्रवेश करीपर्यंत तुम्हाला गारवा, थंडावा आणि हिरवळ निसर्ग बस एवढंच दिसणार आहे. तर आता या पुढच्या कार्यक्रमामध्ये पर्यावरणाविषयी काही गोष्टी असतील आणि पर्यावरणाविषयी नक्कीच आपल्याला माहितीपूर्ण ते काही सांगतील आणि त्यांच्या उपक्रमाविषयी सुद्धा या मुलाखतीतून आपण माहिती करून घेणार आहोत. जागतिक पर्यावरण दिन.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त खास व्यक्तीची भेट आज या विशेष मुलाखतीत या कार्यक्रमात आम्ही तुमची घालून देणार आहोत. अकोल्यातील सुप्रसिद्ध असं व्यक्तिमत्व, त्यासोबतच सामाजिक कार्यात सुद्धा अग्रेसर असणारे आणि ग्रीन ब्रिगेडचे अध्यक्ष आमचे विवेकजी पारसकर सर माझ्यासोबत आहेत. तुम्ही बघू शकता त्यांचं हे गार्डन जे आहे हे खूप सुंदर त्यांनी एक एक रोप लावून अक्षरशः सुशोभित केलं आहे आणि त्यांच्या घराला ऑक्सिजन युनिट का म्हटलं जातं हेही आपण या कार्यक्रमातून बघणार आहोत. हार्दिक स्वागत आहे सर.
नमस्कार मॅडम.
सर, सगळ्यात आधी पहिला प्रश्न मला असा विचारावासा वाटेल की सगळ्यात आधी तर जागतिक पर्यावरण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
करेक्ट, आपणाला पण शुभेच्छा.
आणि प्रश्न विचारावासा असा वाटेल की कधी असं एक किक पॉइंट मिळाला की नाही आता बस वृक्ष लागवड करायची आणि हेच ध्येय घ्यायचं?
फाईन. सुमारे चौदा पंधरा वर्षांपूर्वी मी हिरोहोंडाच्या एका समिटसाठी ऑस्ट्रेलियाला गेलो होतो. ऑस्ट्रेलिया, जपान हे सर्व देश जेव्हा आम्ही कव्हर केले तेव्हा नॅचरली तिथले माणसं आणि तिथले झाडं, आपल्या इथले माणसं आणि आपल्या इथले झाडं हे आपोआप कम्पेअर केलं जाते.
बरं.
तर तिथे गेल्यावर आम्ही ऑस्ट्रेलियातली मशिनरी नाही पाहिली, तिथले तलाव नाही पाहिले. प्रत्येकजण जो पर्यटनासाठी जातो तो तिथल्या झाडांकडे पाहतो, झाडां झाडं त्याला मोहित करतात. ते पाहिल्यावरती मला असं वाटलं की आपल्या भारतात आणि अमेरिकेत सर्वात मोठा फरक हा आहे की प्लांटेशन, आणि प्लांटेशनमध्ये तिथे थंड थंडावा आहे. मग जसं मी आलो अकोल्यात, त्यानंतर पंधरा वीस वीस दिवस गेले आणि जून महिना लागला आणि तेव्हा मी ठाणलं की आपणही आपला हातून जेवढं होईल तेवढं आपलं अकोला शहर ग्रीन करत जावं, आपलं घर ग्रीन करत जावं. आणि आता हे तुम्ही पाहताय की my house is a oxygen chamber. ह्याला ऑक्सिजन चेंबर म्हणतात. जो कोणी आला की त्याला ऑक्सिजन चेंबर असा उल्लेख करतो. आम्हाला ऑक्सिजन मिळतो कंटिन्युअस नॉनस्टॉप, त्याच्यामुळे आमची प्रकृती पण बरी राहते आहे आणि डोळ्यालाही प्रसन्न वाटते, विरंगुळा पण होतो.
बरोबर.
आता सध्या माझी पत्नी झाडांना पाणी देते आहे. दीड तास तिचा हे पाणी टाकण्यात जातो, तिला आनंद होतो, मलाही आनंद होतो. अशा प्रकारे सुरुवात केली. जेव्हा परदेशात गेलो तेव्हा सुचलं की आपला देश पण थोडा तरी हिरवा व्हावा.
नक्कीच. आणि त्यांचं जे हे निस्सीम प्रेम आहे आणि निष्ठा आहे ती एवढ्यावरच थांबली नाही, तर भरपूर असं त्यांचं वृक्ष लागवडीसाठी कार्य आहे. आपण पुढच्याही प्रश्नाकडे वळणार आहोत, परंतु तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. मी तुम्हाला सरांचा एक घराचा व्ह्यू दाखवला, त्याच्यामध्ये तुम्हाला भिंती कमी आणि झाडच जास्त दिसले असतील. तर सर, आपल्या या घरामध्ये किती प्रकारची झाडं तुम्ही लावली आहेत?
सुमारे पन्नास प्रकारचे झाडं आम्ही घरात लावलेले आहेत, त्याच्यामुळे नेत्राला छान वाटते आणि ते सुखद वाटते.
आमच्या घराचं टेम्परेचर इतकं कमी राहते उन्हाळ्यातसुद्धा. आजसुद्धा आमच्या घरी, आत्तासुद्धा आपण पाहावं, आमच्या घरी कूलर नाही आहेत.
हम्म.
आम्ही विदाऊट कूलर छान सुखाने जगतो आहोत आणि त्याचा आनंद घेतो आहोत. कूलर लावणं म्हणजे कूलर आत थंड हवा देतो आणि बाहेर गरम हवा देतो. गरमी वाढवतो कूलर, असं माझ्या भाषेत मी सांगू इच्छितो. आत वीस टक्के थंड हवा येतो तर तेव्हाच तो कूलर बाहेर ऐंशी टक्के गरमाहट करत असतो. त्यामुळे कूलरचा वापर टाळायला हवा लोकांनी. एक घर सुमारे दहा हजार मिनिमम रुपयांचं कूलर लावत असतात. तर दहा हजार रुपयांच्या कूलरच्या ऐवजी जर आपण दोन हजारच्या झाडं लावले घराच्या भोवती तर पाच वर्षांनी आपल्याला दहा हजार कूलरचं काम पण पडणार नाही, त्याचं गरमी पण बाहेर मिळणार नाही आणि त्याचं मेंटेनन्स पण येत नसते, वीज बिल पण नसते. आणि शॉक बसून झटका लागण्याचे आपण अनेकदा प्रकार ऐकतो आणि त्यात मृत्यू पावतात लोक कूलरच्या झटक्याने. सर्वात जास्त जे लोक दगावतात, लहान मुलं, ते कूलरच्या धक्क्याने दगावतात. आणि त्याचप्रमाणे तो कूलर पाणी ओढतो आणि जमिनीतली पाण्याची पातळी खाली जात आहे. तर कूलर वापरता येणार नाही असं आपलं घर असावं. त्याचे अनेक फायदे आहेत.
आणि अ, साधारणतः तुम्ही पन्नास प्रकारचे झाडं आताच सांगितलंय, परंतु एक दोन आम्हाला प्रकार सांगाल की?
हे तर मी मनी प्लांटची संख्या जास्त ठेवलेली आहे.
बरं.
मनी प्लांटची संख्या ह्याकरता ठेवलेली आहे की ते त्याला सावलीत जगतात, बऱ्याचशा सावलीमध्ये जगतात, ते पिवळे पडत नाही, त्याचे पानं पण झडत नाहीत. आणि मनी प्लांट हे सर्वात जास्त ऑक्सिजन देतो असं म्हटलं जाते. तर मी पाम लावलेले आहेत, अनेक प्रकारचे पाम लावले आहेत. त्या पाममुळे खूप नेत्राला चांगलं वाटते आणि ऑक्सिजन पाम पण सर्वात जास्त ऑक्सिजन सोडते. पण आमच्याकडे खूप मोठं माझ्या आईबाबांच्या हातचं कै आंब्याचं झाड आहे, कैरीचं झाड आहे, ते आम्ही खूप जपतो आहोत. त्या एका झाडाखाली सुमारे तीस प्लांट्स शेप घेत आहेत आणि असं आम्ही प्लांटेशन करतो आहोत.
काळजी कशी घेतली जाते, दिवसातून किती वेळा त्याला पाणी दिलं जातं आणि त्याचं नियोजन कसं असतं याविषयी काय सांगाल?
आता मी जे प्लांट्स लावलेले आहेत त्याच्यामध्ये ऑलरेडी शेणखताचा वापर केलेला आहे, त्यामुळे आता त्याला मेंटेनन्स फारसं लागत नाही. वेळेवर पाणी त्याला मिळालं तर ते आपोआप शेप घेत राहतात. मी सकाळी मी अर्धा तास मी पाणी टाकतो आणि त्यानंतर मी माझ्या कामात बिझी असताना माझी पत्नी, तिने आता गेल्या दोन वर्षापासून झाडांना पाणी पाणी देणं सुरू केलेलं आहे.
बरं.
जशी ती झाडांना पाणी देत आहे तशी तिची पाणी देण्याची आवड वाढते आहे. तीन वाजले की ती तयार होते की आता केव्हा साडेतीन वाजतात आणि मी पाण्या टाकायला सुरुवात करते. आम्ही पाणी देतो बस आणि झाडावरती पाणी मारतो, ह्याच्यापेक्षा जास्त काही करावं लागत नाही. तेव्हा माझी अशी विनंती आहे सर्वांना की झाड एकदा लावून टाका आणि फक्त पाणी द्या. पाणी दिले ते आपोआप वाढत राहते आणि आपल्याला वाढवत राहते. आपण झाडं जगवले तरच झाड आपल्याला जगवेल ह्याची मला खात्री आहे. आम्हाला डॉक्टरकडे जावंच लागत नाही मॅडम. आमचा कोणी जो फॅमिली डॉक्टर्स एक संज्ञा आहे, ती संज्ञा आमच्या घरात वापरलीच जात नाही.
बरं.
काही झालं मोठं तर आयकॉन ओझोरमध्ये जा, अदरवाईज डॉक्टरकडे जायचं काम पडत नाही. तर सर्वांनी याचं आचरणात आणावं, जेणेकरून हे डॉक्टरकडे जाण्यात टाईम वेळ व्यर्थ जात नाही. त्याचप्रमाणे आपलं आरोग्य छान राहून शरीरसुद्धा छान राहते.
फार मोलाचं असं त्यांनी सांगितलं आहे आणि तितकंच गरजेचं पण आहे. आणि या निमित्ताने हेही सांगणं असेल की पर्यावरण म्हटलं, निसर्ग म्हटलं की ऑक्सिजनची गरज ही फक्त मानवाला नाही आहे, तर संपूर्ण सजीव सृष्टीला आहे. त्याच्यामध्ये मग प्राणी मात्रे पण येतात. आणि अकोल्यामध्ये असलेलं तापमान तुम्ही बघू शकता, रस्त्यावर बरीच जनावरं मोकाट सुटतात कारण त्यांना असलेलं अपुरं पाणी. तर आपला एक मानव धर्म म्हणून हा सुद्धा अधिकार आहे की आपल्या पर्यावरणाला, आपल्या पृथ्वीला जगवणं. आणि त्याच्यासाठी एकच उपाय आहे, अगदी सोपा आहे. छोटं का होईना, घरात दरवर्षी एक असा प्रण घ्या की झाड लागलंच पाहिजे आणि ते जगलंच पाहिजे. चर्चा अशी सुरू आहे. पुढचा प्रश्न असा आहे सर की आम्ही असं ऐकलंय तब्बल दीड लाखाच्या जवळपास तुम्ही रोपं लावली आहेत आणि आज त्याच्यातली बरीच रोपं ही वृक्षांमध्ये रूपांतर झाली आहे. तर या उपक्रमाविषयी काय सांगाल की अजूनही ते सातत्य आहे, त्याला पाणी देत आहात, कसं मॅनेज करता?
गेल्या सुमारे पंधरा वर्षांमध्ये मी दीड लाख रोपं जे लावलेले आहेत ते रोपं पूर्ण जिल्ह्यामध्ये लावलेले आहेत. त्या रोपांचं आता वृक्षामध्ये रूपांतरण झालेलं आहे आणि ते पाहून खूप आनंद होतो की आपल्या हातून एक काहीतरी घडलेलं आहे. या सृष्टीला आपण काहीतरी द्यायचं असते, कारण या सृष्टीकडून आपण हवा, पाणी, जमीन हे सर्व घेत असतो. ती पण एक भावना आहे की आपण सृष्टीला काहीतरी देतो आहोत. सध्यासुद्धा जो वृक्षारोपणाचा माझा कार्यक्रम आहे त्याला आपण चळवळ म्हणू शकतो.
बरोबर.
शंभर वृक्ष लावणं म्हणजे वृक्षारोपण झालं. जेव्हा आपण दीड लाख लोक रा लो रोपं लावतो त्याला आपण चळवळ म्हणायला हरकत नाही आणि ही चळवळ आपल्या जिल्ह्याने राबवायला हवी. आत्ताच आपण म्हटलं की अकोल्याचं तापमान हे सर्व देशात सर्वात अधिक आहे. I wish to correct you, हे पूर्ण जगामध्ये आपण टॉपला आहोत.
बापरे.
आपण जर गुगलला टाकलं की hottest city in world तर आपल्या अकोल्याचं नाव येते आहे. परंतु दुर्दैवाने आपले येथील लोकप्रतिनिधी, सरकारी अधिकारी हे लोक ह्या विषयात कधी बोललेच नाहीत. म्हणजे एवढा गंभीर असताना सर्व काही, जेव्हा सत्तेचाळीस डिग्री सेंटर होते तेव्हा पण इथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी आजी माजी कोणाला असं वाटलं नाही की आपण एखाद्या समितीला केंद्राकडून बोलवावं, राज्याकडून एखाद्या समितीला बोलवावं, जे पर्यावरणवादी आहेत जगातले त्यांना इथे बोलावं आणि त्यांच्याकडून काहीतरी उपाय मागावा. ह्याच्याविषयी चर्चा होतच नाही, त्याचा उल्लेख पण होत नाही. मला खूप वाईट वाटते की एवढ्या गरमीत आपण कूलर लावतो, रुमालाने आपलं हवा घेत राहतो, ए सी लावतो, ए सीची संख्या खूप वाढलेली आहे. आणि अशा परिस्थितीत आपल्या येथील लोकप्रतिनिधींना सध्या अजूनसुद्धा काही असं वाटत नाही की आपण काहीतरी करायला हवं. जिल्हाधिकारी येतात, इथे काहीतरी आपलं टाइमपास करून निघून जातात आणि थंड हवेच्या ठिकाणी बदली मागतात. तर ह्याच्यासाठी आपण काहीतरी करायला हवं, तसं मी करतो आहे. मागच्या वर्षी मी बारा हजार रोपं वाटले. त्या बारा हजारपैकी मला खात्री आहे की दहा हजार जगले असतील, कारण की त्या बारा हजारपैकी सहा हजार तर मी बेलाचे रोपं वाटले.
त्याची अकोल्यात लोकांना माहितीसुद्धा आहे आणि ते सहा हजारचे सहा हजार जगलेत.
बरं.
बेलाच्या रोपाकडे आपण धार्मिक दृष्टीने पाहतो. स्त्रियांची पहिली प्रायोरिटी असते बेलाचं रोप. तुळशी आणि बेल असलं की तिचं घरगुती जेवण चांगलं होतंय. तुळशी तर ते आणतात, बेलाचे रोपं मी वाटले. मी जे बेलाचे रोपं मागच्या वर्षी वाटले होते सुमारे दीड फुटाचे, ते आता चार फुटाचे झालेले आहेत.
बरं.
आपण त्या घरांना पण व्हिजिट करू, त्या स्त्रियांशी पण आपण बोला आणि त्या बेलाच्या रोपाचं महत्त्व पहा. जो पण बेलाचं रोप सहा सात फुटाचं होते तो पण त्या स्त्रीच्या कार्य कामाला येत असते. ती बेलाच्या पानं खुडते आणि तिची पूजा करते आणि त्या बेलाच्या झाडाची पण पूजा करते. जेव्हा ते सात फूट क्रॉस करते, जेव्हा तिच्या हाताबाहेर जाते, तेव्हा मग तो माझा विषय सुरू होतो पर्यावरणाचा. सात फुटाचा झाल्यावरती ते पर्यावरणाला दाबत असते. ऑक्सिजनची कमी आहे वातावरणामध्ये, पोल्युशन वाढलेलं आहे, एक्झॉस्ट वाढलेला आहे. आता ऑक्सिजन कुठेतरी बॅलन्स करायला हवा, तर या निमित्ताने ऑक्सिजन पण बॅलन्स होतो आहे. कोविडमध्ये पाहिलं आपण, कोविडमध्ये सर्वात महत्त्वाचं काय होतं?
ऑक्सिजन.
ऑक्सिजन. लोकांना हवेतलं ऑक्सिजन कमी पडत होता, ऑक्सिजन सिलेंडर आणत होते ते पण कमी पडत होते. तीन हजार रुपयांचं ऑक्सिजन सिलेंडर लोक दहा हजार रुपयाला विकत घेत होते. तर हे ऑक्सिजनवरती कुठेतरी आपण बंधन करायला हवं. तर त्यामुळे मी हे वृक्षारोपणात कार्यरत आहे. मागच्या वर्षी जेव्हा बारा हजार रोपं मी यशस्वीपणे वाटली, ती लोकांनी वाढवली, तेव्हा मला पण स्फूर्ती आली. लोकांची जी आवश्यकता आहे झाडांची ती पाहिली मी आणि ह्या त्याच वर्षी मी असा निर्णय घेतला की आपण पुढच्या वर्षी एक लाख बेलाची रोपं वाटू.
बरं.
आणि मलाच खरं वाटत नाही की माझ्यातून एवढं मोठं कार्य आपोआप घडते आहे, हे ईश्वर घडून आणतोय. I am nobody. तर ह्या वर्षी मी एक लाख बेलाचे रोपं लावलेले आहेत. ते बेलाचे रोपं आता सुमारे सात आठ इंचाचे झालेले आहेत. नऊ जुलै रोजी माझा आईचा वाढदिवस असतो. त्या वाढदिवसा पण हे रोपं एक फुटाच्या आसपास होतील आणि एक फुटाचे एक लाख रोपं मी वाटेल तेव्हा मला पण असं वाटेल की माझ्या जीवनाचं सार्थक झालं. पैसे सर्वच कमवतात, शिकतात खूपच, परंतु या पृथ्वीला काही देऊन जाण्यात एक जो समाधान असतं ते मला मिळते आहे. मागे आपण आला होता एका कार्यक्रमासाठी, त्या कार्यक्रमाच्या वेळेस आपण पाहिलं असं की माझ्या प्रॉपर्टीमध्ये एक लाख बेलाचे रोपं डोलू लागलेले आहेत. ते पाहून मला माझ्यावरती खरंच विश्वास बसत नाही. आपल्यालाही वेगळं वाटलं असेल की एक लाख बेलाचे रोपं अशा छोट्या छोट्या पिशव्या जिकडे पाहाल तिकडे बेलाच्या रोपाची पिशवी दिसते आहे. आता हे बेलाचे रोपं वाढतायत, त्यांच्याकडे मी रोज चक्कर मारत असतो. पाणी कसं दिले जाते की नाही, त्याच्यावरती ऊन येते की नाही, सावली येते की नाही हे पाहत असतो. आणि ह्या वर्षी नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी आम्ही बेलाच्या रोपांचं घरोघरी वाटप करणार आहोत. लोक कधी येतील, केव्हा रोप नेतील, कशात नेतील, या सर्व भानगडीपेक्षा आम्ही घरोघरी वाटप करणार आहोत. एक रथ काढू, त्या रथाने एक लाख रोपं वाढू. त्यासाठी एक महिना लागेल.
आयुष्यातला एक महिना देईल ना मी. एका सत्तर बहात्तर वर्षाचं आयुष्य असते, त्यातला एक महिना देणं खूप सोपं असते. मी देईल तो आनंदाने आणि I am very sure की पुढच्या वर पाच वर्षांनी अकोल्यातला एक परिसर पूर्ण हिरवागार दिसू लागेल. जर आपण त्या दोन कॅमेऱ्यातून पाहिलं तर असं वाटेल की हे अकोला नाहीच आहे. आणि तेच माझं स्वप्न आहे. आपलं अकोला पाच वर्षांनी अकोला वाटू नये हे माझं स्वप्न आहे आणि ते पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. तुम्ही पण मला सहकार्य करावं, मला वेल विशेष द्याव्या आणि पूर्ण करू.
नाही, आणि नक्कीच ते पूर्ण होणार आहे, परंतु त्यांना साथ असणार आहे अकोलेकरांची आणि अकोलेकरांनी ते सजग व्हायला हवं. तब्बल दीड लाखाच्या जवळपास रोप लावले आहेत आहात. आता त्याचं वृक्षामध्ये सुद्धा रूपांतर झालं आहे आणि रोप लावणं सोपं आहे पण जगवणं मात्र कठीण आहे. स्वतःच्याच पैशातून ते नेहमी नित्य नियमाने पाणी त्या रोपांना देत असतात. अगदी अकोला शहराच्या ठिकठिकाणी तुम्ही ज्याही वाटेवरनं जाल तिथे तुम्हाला जर ग्रीन ब्रिगेडचं बोर्ड लावलेलं दिसेल तर ती सरांची रोपं आहेत जे ते दरवर्षी राबवत असतात. त्यांच्या आईच्या वाढदिवसानिमित्त तब्बल प्रत्येक वर्षी ते सहा हजार दहा हजार अशी वृक्ष वाटप करत असतात. माझ्यासोबत पुन्हा विवेकजी पारसकर सर आहेत. सर, तुमचं व्यक्तिमत्व फार बिझी असं आहे, म्हणजे एक सामाजिक कार्यकर्ता, एक राजकीय कार्यकर्ता, त्यासोबतच तुमचं रिअल इस्टेट जी आहे आपली पारसकर शोरूम, मंगलम लॉन, ह्या सगळ्या गोष्टी हा व्याप असताना सुद्धा इव्हन म्हणजे त्यांची अभ्यासिका सुद्धा आहे, हेही आम्हाला नव्यानेच माहिती पडलं. तर एवढा सगळा व्याप असताना सुद्धा पर्यावरणाविषयी वेळ कसा काढता?
पर्यावरणाविषयी वेळ काढणं ही एक आवश्यकता आहे. रोपांवरती, झाडांवरती प्रेम असणं ही वेगळी गोष्ट आणि ती आपल्या जीवनाची, आपल्या शहराची आवश्यकता आहे हे मी जाणून घेतलेलं आहे. अत्यंत जो साधा मनुष्य असतो, गरीब असतो, सामान्य असतो, तो आपलं घर चालवेल की झाडं लावत बसेल, त्याला लोक मूर्ख म्हणतील. आणि जो अतिश्रीमंत असतो त्याला कूलरची काही कल्पना नसते, त्याला एसीची काही कल्पना नसते, त्याला पर्यावरणाशी काहीही संबंध नसतो. ऊन वाढलं की तो घरात बसतो, घरातून कामं करतो. त्यामुळे सामान्य व्यक्ती आणि अतिश्रीमंत यांना ह्या हे काम सुच सुचतच नाही. मी असं आहे की मी सामान्य पण नाही आणि अतिश्रीमंत पण नाही. मी एक नॉर्मल व्यक्तिमत्वाचा नॉर्मल व्यक्ती आहे. त्याच्यामुळे मी हा वेळ देऊ शकतो आणि हा पैसा देऊ शकतो. ही जी आवश्यकता आहे वृक्षारोपणाची पंधरा वर्षापूर्वी हेरली होती. जे आज आपण पाहते लोक व्हॉट्सॲप पाठवतात, झाड इतना हो गया, गरमी इतनी हो गई, प अडतालीस पार हो गया. हे मी पूर्वीच जाणलं होतं की अठ्ठेचाळीस डिग्रीज पार पडणार आहे. हे पंधरा वर्षापूर्वी माझ्या लक्षात आलं होतं आणि आपल्या लक्षात आल्यावरती आपण ते करत राहायला हवं. आता पण मी आपल्याला सांगतो, जर माझ्याप्रमाणे जर काही लोक तयार नाही झालेत किंवा शासन झोपेतून उठलं नाही, इथे लोकप्रतिनिधी जर झोपून राहिले तर इथून पुढे वीस वर्षानंतर अकोल्यातून स्थलांतरित व्हावं लागेल. स्थलांतरित व्हावं लागण्याचं कारण काय की सध्या जे अठ्ठेचाळीस डिग्रीपर्यंत आपण जातो आहोत ते पंचावन्न डिग्रीज होईल वीस वर्षांनी. मी काही हिशोब पण केलेला, त्या हिशोबानुसार जशी वाहनांची लोकसंख्या वाढते आहे, इंडस्ट्रियलायझेशन वाढते आहे, तशी गरमी जास्त प्रमाणात वाढते आहे, लोकसंख्या पण वाढते आहे, गरमी निर्माण करणाऱ्या अनेक वस्तू निर्माण होत आहेत. त्यामुळे ते वीस वर्षात आपण पंचावन्न पार करू.
आणि त्या पचपन डिग्री सेंटीग्रेडमध्ये आपण ह्या अकोल्यात राहू शकणार नाही, आपल्याला स्थलांतरित व्हावं लागेल. सध्या असं आहे की गेलेली व्यक्ती अपघातातून सुरक्षितपणे घरी परतते की नाही अशी आपल्याला काळजी असते.
बरोबर.
पण वीस वर्षानंतर असा प्रसंग येईल, गेलेला व्यक्ती उन्हात काही गडबडी होते का त्याची, घरी परत येतो की नाही असं प्रकार राहील. बावन्न डिग्रीज असताना प्राणी मात्र दगावायला लागतील आणि पंचावन्नमध्ये स्वतःला जपणारा व्यक्ती मनुष्य प्राणी हा सुद्धा दगावायला लागेल. त्यामुळे ह्या क्षेत्रात मी आलेलो आहे. लोकांनी पण या क्षेत्रात यावं ही आवश्यकता आहे. ह्याच्याकडे हौस, कुणी मला वृक्षप्रेमी म्हणतात, मला ते पटत नाही. मी वृक्षप्रेमी वगैरे काही नाही आहे. प्रेम करायला माझे कुटुंब आहे, त्यांच्याशी मी प्रेम करू शकतो, पण ही आवश्यकता आहे. मी केलं तर दुसरा करेल, दुसऱ्याने केलं तर तिसरा करेल. जसं की सिगरेट एकाची पाहून दुसरा पितो, दुसऱ्याची पाहून तिसरा पितो. जर वाईट गोष्टीचं अनुकरण केलं जाते तर नक्कीच ह्या गोष्टीचं पण अनुकरण होईल असं मला वाटते आहे आणि ते अनुकरण व्हावं अशी माझी इच्छा पण आहे. आणि गेल्या पंधरा वर्षात पंधरा छोटे मोठे पारस्कर निर्माण झालेले आहेत की जे वृक्षारोपणात काम करत आहेत. आता मला वाटते शासन झोपेतून बाहेर येईल आणि ह्या पुढील वर्षीपासून तरी प्लांटेशन करायला लागतील. आणि मॅडम, दुसरा असा प्रश्न आहे की आता जर आपण वृक्षारोपण केलं ते तग धरतात छोटे रोपं. पाच वर्षानंतर जेव्हा आपण अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पर्यंत जाऊ उन्हाळ्यात, तेव्हा ते रोप तगच धरणार नाही. आपण रोप लावलं की दहा दिवसात ते उन्हाच्या प्रखरतेमुळे मरून जाईल. तर माझी विनंती अकोलावासियांना, जे मी करतो आहे तसंच आपण पण करावा. आपल्या पुढच्या पिढीला फिक्स डिपॉझिट रिसिप्ट, प्लॉट, सोनं नाणं देण्यापेक्षा त्याला ऑक्सिजन मिळेल आणि त्याला विशिष्ट तापमानात जगायचा चान्स मिळेल हे सर्वांनी पाहावं. कारण आपलं पुढची पिढी जगली तर ते सोन्या नाण्याचा त्याला फायदा होईल, अन्यथा खूप कठीण प्रसंग येणार आहे.
बरोबर.
एक दिवस आज सध्या जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश काढलेला आहे की पाच दिवस कोणी बाहेर पडू नये. दिवसा आपणही तो आदेश ऐकला असेल. जिल्हाधिकाऱ्यांना आदेश काढावा लागला की उन्हाची तप्तता पाहून कोणी घराच्या बाहेर पडू नये. सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत.
बरं.
शाळा कॉलेजेसचे टायमिंग बदलले, कोचिंग क्लासेसचे टायमिंग बदलले, आता ऑफिसचे टायमिंग बदलतील. आणि मला खात्री आहे की पंधरा वीस वर्षानंतर आपल्या इथे असा आदेश निघेल की लोकांनी तीन महिने घराच्या बाहेर पडू नये.
बरं.
तर तीन महिन्याच्या घरी तीन महिने आपण घराच्या बाहेर पडू नये असं जर आदेश आला तर त्या जीवनाला काही अर्थ राहणार नाही. आपण हे जे वीस वर्षांची वेळ आहे, तापमान पंचावन्न डिग्रीज व्हायची, हे आपण पुढे ढकलू शकतो. त्याच्यात कोणतं औषध नाही आहे, इंजेक्शन नाही आहे, कोणती सलाईन पण नाही आहे. आपणच आपल्याला वाचवू शकतो, शासन वाचवू शकत नाही. शासन झाड लावून जाते, मी मात्र झाडं लावतो, वृक्ष लावतो आणि त्यांना पाण्याची पण व्यवस्था करतो. तो खूप खर्चिक प्रकार आहे, त्रासदायक प्रकार आहे, पण कोणीतरी करायला हवा.
तर एक पारसकर ते करतो आहे, असे अनेक पारसकर निर्माण झाले तर आपल्या अकोला थोडं बरं होऊ शकेल. त्याला पूर्णपणे बरं तर आपण करू शकत नाही, कारण जर पूर्णपणे कंट्रोलमध्ये ठेवायचं असतं तापमान तर आपण वीस वर्षापूर्वी शासनाने, प्रशासनाने आणि आपण प्रयत्न करायला हवे होते. आता परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे. आता आपण फक्त ते तो वाईट दिवस पुढे ढकलू शकतो, तो दिवस येणारच आहे. ॲटलिस्ट तो दिवस पुढे तरी ढकलावा अशी माझी विनंती आहे. आणि आपल्या चॅनलला पण मी विनंती करतो की हे रोज लोकांच्या मनावर टाकावा.
हम्म.
आज मी असाच विचार केला की आपण कावड, पालखी, गणपती, देव्या, मोहरम ह्याच्या ज्या वर्गण्या गोळा करतो, शिवजयंती, त्या वर्गण्यांपैकी अर्धा हिस्सा त्या मंडळांनी त्याच्या भागातल्या त्या परिसरातल्या चांगल्या जागांवरती वृक्ष लावण्यासाठी त्या वर्गणीतले पन्नास टक्के पैसे वापरले तर ते ह्या सणाचा आनंद पुढे पण घेऊ शकतील. अन्यथा पाच वर्षानंतर ह्या सणांचा आनंद पण घेता येणार नाहीये. या स्पीडने तापमान वाढते आहे.
बरोबर. खरं तर अतिशय मोलाचा संदेश त्यांनी आपल्याला दिला आहे आणि फार प्रॅक्टिकल आणि थेट गोष्टी त्यांनी सांगितल्या आहे आणि त्या ऐकणंही गरजेचे आहे. सेहेचाळीस पूर्णांकाच्या वर आपण गेलेलो आहे. अकोल्याचं तापमान नियंत्रित करण्यासाठी संपूर्ण प्रशासनाला, त्यासोबतच नागरिक म्हणून सजान नागरिकांना सुद्धा जागरूक व्हावं लागेल. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त ही होती विशेष मुलाखत विवेकजी पारसकर सरांसोबत आणि नक्कीच तुम्हाला या मुलाखतीतून बऱ्याच सकारात्मक गोष्टी शिकायला मिळतील. तुम्हाला आमची ही मुलाखत कशी वाटली, तुमच्या प्रतिक्रिया फार गरजेच्या आहे. प्रतिक्रिया देण्यासाठी खाली दिलेल्या स्क्रोल नंबरवरती प्रतिक्रिया द्या आणि सोशल मीडिया म्हणजे YouTube platform R R C digital, फेसबुकला सुद्धा आर आर सी डिजिटलला आणि इंस्टाग्रामला आर आर सी डिजिटलला तुम्ही फॉलो केले नसेल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट मात्र नोंदवायला विसरू नका. तर खूप खूप धन्यवाद सर, वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला वेळ दिला. आणि जागतिक पर्यावरण दिन खरं तर हा जगासाठी उत्सव असायला हवा. ज्याप्रमाणे आपण गणेशोत्सव, राजेश्वरोत्सव किंवा सगळे धार्मिक सण जितक्या दिमाखात साजरे करतो तितकाच पर्यावरण दिन सुद्धा साजरा व्हायला हवा, ही खरं तर काळाची गरज आहे. त्यासाठी बघत रहा आर आर सी नेटवर्क.